नमस्कार, मी लक्ष्मीकांत रुईकर, न्यूज अँड व्ह्यूजमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचा कार्यकाळ आता 10 वर्षाचा होतो आहे. या लोकसभा निवडणुका जाहीर होण्यापूर्वी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या कार्याला किंवा कार्यकाळाला 10 वर्ष पूर्ण झाली. या 10 वर्षामध्ये मोदींनी अनेक महत्त्वपूर्ण निर्णय घेतले. महिला सक्षमीकरण असेल, कृषी विकास दर वाढवण्याच्या बाबतीत असेल, भारत 5 ट्रिलियन डॉलर इकॉनॉमीपर्यंत नेण्याचा प्रयत्न असेल किंवा Make in India, Made in India सारखे अनेक प्रयोग असतील. हे अनेक प्रयोग मोदींनी केले. हे प्रयोग केल्यानंतर ते लोकांपर्यंत पोहोचवण्याचं सगळ्यात प्रभावी माध्यम म्हणजे मीडिया. मग तो सोशल मीडिया असेल, प्रिंट मीडिया असेल, इलेक्ट्रॉनिक मीडिया असेल, जो काही ते माध्यम म्हणून थेट लाखो करोडो लोकांपर्यंत एका क्लिकवर सरकारचे निर्णय पोहोचवण्याचं काम या मीडियाच्या माध्यमातून होतं. पण एवढं प्रभावी माध्यम असून सुद्धा पंतप्रधान म्हणून नरेंद्र मोदी यांनी गेल्या 10 वर्षात कायमच मीडिया, पत्रकार यांना अनुल्लेखानं मारले किंवा त्यांच्याकडं जाणीवपूर्वक दुर्लक्ष केले असं म्हटल्यास ते धाडसाचं ठरणार नाही. प्रश्न हा आहे की नरेंद्र मोदी हे गेल्या 3-4 दिवसापासून किंवा आचारसंहिता जाहीर झाल्यापासून वेगवेगळ्या मीडिया प्लॅटफॉर्मवर येत आहेत, अमित शहा वेगवेगळ्या मीडिया प्लॅटफॉर्मवर येत आहेत आणि सरकारची ध्येय धोरणं, सरकारनं केलेली कामं, सरकारची पुढील भविष्यातील जी काही आखणी आहे त्याबाबत भरभरून बोलत आहेत, मीडिया पर्सन्सच्या प्रश्नांना उत्तरं देत आहेत. इलेक्ट्रॉल बॉन्डसारखा विषय असेल किंवा 370चा विषय असेल, समान नागरिक कायद्याचा विषय असेल, CAAचा विषय असेल, अशा अनेक विषयावर नरेंद्र मोदी आणि अमित शहा यांच्यासहित अनेक मंत्री हे खुलेपणानं बोलत आहेत. मग मुद्दा हा आहे की 2014ला जेव्हा मोदी पंतप्रधान म्हणून सत्तेवर आले त्यानंतर गेल्या 10 वर्षात फक्त निवडणुका लागल्यानंतर आणि त्याही लोकसभेच्या निवडणुका लागल्यानंतरच मोदी किंवा त्यांच्या मंत्रिमंडळातील सहकारी यांना मीडियाची का आठवण होते? अरे हे जे मीडिया हाऊस आहेत ना, जे कोणी सो कॉल्ड, जे नोएडामध्ये, मुंबईमध्ये, अशा मोठमोठ्या मेट्रो सिटीजमध्ये ज्यांची कॉर्पोरेट ऑफिसेस आहेत, यांचं कसं आहे की हे अशा प्रकारचे जे कॉन्क्लेव्ह म्हणा किंवा अशा प्रकारचे संवादाचे कार्यक्रम म्हणा, हे जे आयोजित करतात तर हे आयोजित करण्यासाठी सुद्धा सत्ताधाऱ्यांकडून काही विशेष व्यवस्था केली जात असावी असं सर्वसामान्य माणसाला आता वाटू लागलंय. कारण की हे कार्यक्रम दरवर्षी ज्या राज्यात निवडणुका आहेत त्या राज्यात होतात, पण लोकसभेच्या वेळेला मात्र ते दिल्लीमध्ये किंवा मुंबईमध्ये विशेष करून आयोजित केले जातात आणि त्यामध्ये सत्ताधाऱ्यांना इन्व्हाइट केलं जातं, विरोधी पक्षाच्या काही लोकांना इन्व्हाइट केलं जातं, पण सत्ताधाऱ्यांना त्यांचा अजेंडा मांडण्याची संधी, म्हणजे आचारसंहिता लागल्यानंतर तुम्ही जाहिरातीच्या माध्यमातून लोकांपर्यंत पोहोचायचं असेल तर त्याची काउंटिंग केली जाईल, त्याचा रेट ठरवला जाईल, तो तुमच्या निवडणुकीच्या खर्चात बघितला जाईल, खर्चामध्ये गृहीत धरला जाईल. हे सगळं होतं म्हणून अशा कॉन्क्लेव्हच्या माध्यमातून आपलं मत मांडण्याचा संधी सत्ताधारी घेतात आणि त्यामध्ये मोदी अँड कंपनी फार हुशार आहे. प्रश्न हा निर्माण होतो आमच्यासारख्याला की गेल्या 10 वर्षात अगदी वाडी वस्ती तांड्यापासून ते मुंबई दिल्लीच्या झगमगाट आयुष्यामधील अनेक प्रश्नावर मोदींनी मन की बात केली. शेतकरी असेल, कष्टकरी असेल, शेतमजूर असेल, एखादा चांगला कलाकार असेल, एखादा इनोव्हेशन करणारा तरुण असेल, तरुणी असेल, एखादा क्रीडाप्रेमी क्रीडा प्रशिक्षक असेल, यांच्याबद्दल कळल्यानंतर मोदींनी त्यांच्या मन की बातमध्ये त्याचा उल्लेख केला, त्यांच्या पाठीवर थाप टाकली. पण या मोदींना मीडियाच्या मन की बात कधी कळली नाही का, की ज्या मीडियाच्या माध्यमातून आपण लाखो लोकांपर्यंत पोहोचू शकतो त्यांच्याशी आपण महिन्यातून नव्हे, 2 महिन्यातून नव्हे, पण 3 महिन्याला, 6 महिन्याला एकदा तरी आपण इंटरॅक्ट व्हावं असं का नाही वाटलं? आता यावर असंही म्हटलं जाईल भाजपकडून की यापूर्वीचे पंतप्रधान हे तर मीडियाशी सुद्धा बोलत नव्हते, 5 वर्षाला इलेक्शन आल्यावर सुद्धा ते भाषण करत नव्हते किंवा ते फार मौनी होते, ते नालायक होते. म्हणून तुम्हाला जर का सत्तेवर बसवलं असेल तर तुम्ही तरी व्यवस्थित कारभार करावा, व्यवस्थित वागावं, ही जनतेची अपेक्षा असते. मीडिया किंवा पत्रकार हा लोकशाहीचा चौथा स्तंभ मानला जातो, पण आज हा चौथा स्तंभ मोठमोठ्या करोडो रुपयांच्या ढिगाऱ्यावर उभा आहे असं म्हटलं तर ते चुकीचं ठरणार नाही. आणि त्याच्यामुळंच या स्तंभाबद्दल सुद्धा आता शंका घेतली झाली आहे. तो भाग निराळा, त्यावर आपण नंतर बोलूया. पण प्रश्न आजच्या चर्चेचा हा आहे की नरेंद्र मोदी हे पंतप्रधान म्हणून निवडणुकीच्या काळात मीडिया पर्सनशी ज्या पद्धतीनं इंटरॅक्ट होतात, त्यांच्या प्लॅटफॉर्मवर ज्या पद्धतीनं जातात, त्यांच्या प्लॅटफॉर्मचा वापर करून लाखो करोडो लोकांपर्यंत पोहोचतात, तसं ते पत्रकार परिषद का घेत नाहीत?
ठीक आहे, पंतप्रधानांची पत्रकार परिषद असेल, मुख्यमंत्र्यांची पत्रकार परिषद असेल तर त्यामध्ये काही प्रोटोकॉल्स असतात. त्यामध्ये एका वृत्तसंस्थेचा, एका चॅनलचा एकच प्रतिनिधी, दोन प्रतिनिधी हजर राहू शकतात आणि ज्यांना प्रश्न विचारायचे आहेत त्यांना त्या ठिकाणी संबंधितांच्या PROकडे नाव नोंदणी करावी लागते, त्यानंतर पत्रकारांना प्रश्न विचारण्याची संधी मिळते. पण त्या माध्यमातून काहीतरी चांगले प्रश्न येतील, काहीतरी चांगल्या अडचणी किंवा म्हणजे ज्या सरकारपर्यंत पोहोचू शकत नाहीत अशा काही अडचणी पंतप्रधानांच्या नजरेसमोर येतील असं त्यांना का वाटत नाही? पत्रकार हे कायम टीकेच्याच मूडमध्ये असतात किंवा ते सरकारवर टीका करून आपल्याला अडचणीत आणतील असा समज मोदींचा झालाय का? आणि मग तो जर का समज असेल तर मग इलेक्शनच्या काळामध्ये या पत्रकारांचा वापर का केला जातो? याला सत्ताधारी जेवढे जबाबदार आहेत तेवढेच पत्रकार देखील आहेत, मीडिया हाऊस देखील आहेत. मी स्वतः एक पत्रकार आहे. नेहमी म्हणजे इलेक्शन लागल्यानंतर आमच्या भागातही जे नेते पत्रकार परिषदा किंवा कार्यक्रम घेतात ते एरवीही घेतात म्हणून आम्ही त्यांना प्रसिद्धी देतो. पण जे मीडिया हाऊसेस आहेत त्यांच्या पदरात वर्षाचं जे काही पॅकेज पडतं सरकारकडून त्यामुळं ते सगळं काही परतफेड ही कदाचित लोकसभा इलेक्शनच्या वेळेस करत असावे. पण त्यामुळं नरेंद्र मोदी हे कितीही चांगलं काम करत असले, नरेंद्र मोदी यांची कितीही पॉझिटिव्ह इमेज असली तरी ती पॉझिटिव्ह इमेज 15 दिवसात लोकांपर्यंत पोहोचवण्याला काळ कमी पडतो. आणि त्याच्यामुळंच मोदींनी येणाऱ्या 2024ला ते 400 पारचा नारा देत आहेत. वेगवेगळे जे काही एक्झिट पोल आहेत ते पाहिल्यानंतर ते 400 पार जातील की नाही याबद्दल शंका आहे, पण सत्तेत येतील हे आज तरी दिसतंय. ते सत्तेत जर का आले तर त्यांनी पुढच्या 5 वर्षात जे काही त्यांचा अजेंडा सेट करायचा तो करावा, पण त्यामध्ये किमान 3 महिन्याला एकदा पत्रकार परिषद आणि शक्य झालं तर ती पत्रकार परिषद ही म्हणजे वेगवेगळ्या भागामध्ये वेगवेगळ्या लोकांशी त्यांनी तो संवाद जर का साधण्याचा प्रयत्न केला तर त्या माध्यमातून एक चांगला संवाद, सुसंवाद घडेल. जनतेचे सुद्धा काही जर का प्रश्न असतील तर ते पत्रकारांच्या माध्यमातून सरकारपर्यंत पोहोचतील आणि त्यावर तोडगा काढायला सरकारला सोपं जाईल. पण जर का यापुढे देखील फक्त मीडियाचा वापर हा निवडणुकीमध्ये जिंकण्यासाठी म्हणून किंवा आपला अजेंडा लोकांपर्यंत पोहोचवण्यासाठी म्हणून जर का करायचा असेल तर मीडियाच्या लोकांनी सुद्धा यावर गांभीर्यानं विचार करणं गरजेचं आहे. कारण गेल्या 10 वर्षात 2019ची निवडणूक असेल किंवा आता 2024ची निवडणूक असेल, या दोन निवडणुका सोडल्या तर इतर जवळपास 9.5 पावणे 10 वर्ष मौनी बाबा बनलेल्या नरेंद्र मोदी यांच्यासारख्या माणसाला आता जो कंठ फुटलाय, तीच परंपरा जर का कायम राहिली तर यामध्ये मीडियाचा देखील वापर होतोय आणि तो वापर थांबवायचा असेल तर मीडियानी देखील थोडीशी ताठर भूमिका घ्यायला पाहिजे असं वाटतं. न्यूज अँड व्ह्यूजचे व्हिडिओ आवडत असल्यास लाईक करायला, शेअर करायला आणि न्यूज अँड व्ह्यूज या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.